नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. धम्मज्योत महोत्सवादरम्यान बुद्ध आणि त्याचा धम्म पुस्तकाचे वाटप. औचित्य जन्मदिनाचे. चिचोलीचे माजी सरपंच मोहनलाल सोनकुसरे यांचा अभिनव उपक्रम. गावातच आयोजित धम्मज्योत सप्ताहाच्या उद्घाटनीय दिवशीच आपल्या जन्मदिनाचे औचित्य साधून जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे हे पटवून देण्यासाठी गावात बुद्ध आणि त्याचा धम्म ह्या पुस्तकाच्या 50 प्रती वितरित करण्यात आल्या. सदर उल्लेखनीय उपक्रम लाखांदूर तालुक्यातील चिचोली येथे दिनांक 1 जानेवारी रोजी येथीलच माजी सरपंच मोहनलाल सोनकुसरे सर यांच्यातर्फे राबविण्यात आला. पुस्तकाचे मोल गुरुजींना नाही तर कुणाला कळेल याचा प्रत्यय नववर्षाच्या शुभपर्वावर लाखांदूर तालुक्यातील चिचोली येथे आला. येथे शौर्य दिन व सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधून येथीलच पंचशील बुद्धविहार व मातोश्री रमाबाई महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 1 जानेवारी ते 7 जानेवारी दरम्यान 7 दिवसीय धम्मज्योत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनीय दिवशी येथीलच माजी सरपंच मोहनलाल सोनकुसरे सर यांचा जन्मदिवस, त्यामुळे धम्मज्योत महोत्सवाचा उद्घाटन व सोनकुसरे गुरुजींचा जन्मदिवस संयुक्तरित्या साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान भीमा कोरेगाव येथील शहीद 500 शूरवीरांना श्रद्धांजली वाहून जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे हे पटवून देण्यासाठी माजी सरपंच मोहनलाल सोनकुसरे सर यांच्यातर्फे गावात बुद्ध आणि त्याचा धम्म ह्या पुस्तकाच्या 50 प्रती वितरित करण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मोहनलाल सोनकुसरे सर तर विशेष अतिथी म्हणून जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक चंद्रशेखर रामटेके, ग्रामपंचायत उपसरपंच प्रशांत मेश्राम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ओमप्रकाश सोनटक्के, अंतरगावचे पोलीस पाटील मोहन निमजे, चिचोलीचे पोलीस पाटील पवन समरत, माजी उपसरपंच पुरुषोत्तम रहेले, माजी सरपंच सौ रत्नमाला जांभूळकर, लक्ष्मण देशपांडे, जगदीश वासनिक, चिंतामन भानारकर, कमलाकर निमजे, संतोष रहेले यासह शेकडो बुद्ध उपासक उपासिका प्रामुख्याने उपस्थित होते.